nangaonkhandeshwar तालुक्यातील गोळेगाव जगतपूर रस्त्यांच्या पुलाचे काम दोन वर्षापासून प्रलंबित असल्याने याच अर्धवट बांधकामामुळे विविध घटनेमध्ये चार बालकांचा मृत्यू झाला होता. आता याच घटनेत सहा वर्षाचा मुलगा रस्त्याच्या बांधकामात खोदून ठेवलेल्या खड्ड्यात पडल्याने त्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने नातेवाईकांनी बांधकाम प्रशासनाविरोधात आपला संताप व्यक्त केला. नातेवाईकांनी रुग्णालयामध्ये आपला आक्रोश व्यक्त केला. अखेर शिवसेना पदाधिकारी प्रकाश मारोटकर यांनी मध्यस्थी केल्याने नातेवाईकांनी शव ताब्यात घेतले.
गोळेगाव जगतपूर रस्त्याच्या पुलाचे काम दोन वर्षांपासून प्रलंबित आहे. विविध घटनेत वर्षभरात चार पारधी समाजांच्या बालकांचे आतापर्यंत मृत्यू झाला असून दुपारच्या दरम्यान जगतपूर येथील रोनक दिगंबर पवार वय सहा वर्ष आपल्या आईसह झोपी गेला असताना त्याची आई रजनी पवार पाण्यासाठी बाहेर गेली. रौनक उठून अर्धवट पुलाच्या बांधकामाजवळ गेला. तिथे मोठमोठे खड्डे खोदून ठेवली आहेत. त्यात पाणी साचले असताना रौनक त्यात पडल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. त्यामुळे पारधी समाजाने शासनाविरुद्ध रोष व्यक्त करून शवविच्छेदन करण्यास नकार दिलाय व ग्रामीण रुग्णालयात नातेवाईकांनी गदारोळ केल्याने काही काळ तणाव निर्माण झाला होता. पोलिसांच्या मध्यस्थीने व या घटनेची माहिती मिळताच शिवसेनेने प्रकाश मारोटकर यांनी तिथे समजूत काढून मृतदेह नातेवाईकांच्या स्वाधीन केला. यावेळी पारधी समाजाचे मतीन भोसले उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी ग्राम सडक योजनेअंतर्गत गोळेगाव जगतपूर रस्त्यावरील पुलाचे बांधकाम दोन वर्षांपासून रखडले आहे. त्यामुळे निष्पाप पारधी समाजाच्या बालकाला जीव गमवावा लागला. तात्काळ पुलाचे काम सुरू करण्यास यावे व संबंधितावर गुन्हा दाखल करण्यात येऊन कारवाई करण्याची मागणी यावेळी शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांनी केली.